महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अत्याधुनिक सुविधांनी युक्त सी टाईप ॲम्ब्युलन्सचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी दोन ॲम्ब्युलन्स लोकार्पण करण्यात आले. आष्टीसाठी एक तर पाटोदा व शिरूर तालुक्यासाठी एक ॲम्ब्युलन्स लोकार्पण आमदार सुरेश धस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विरोधी पक्षनेते फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेल्या शालेय व खुल्या मॅरेथॉन आष्टी आणि कडा शालेय स्पर्धेचे वितरण समारंभ सोहळा संपन्न झाला.
राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे विरोधी पक्षनेते विधानसभेचे सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बीड जिल्ह्याच्या या दोन म्हणजे सर्व सुविधायुक्त सी टाईपच्या दोन ॲम्ब्युलन्स आम्ही लोकार्पित करीत आहे. आदरणीय साहेबांची 51 वर्ष पूर्ण झालेले असून 52व्या वर्षामध्ये ते पदार्पण करताय. त्यांना सर्व आष्टी, पाटोदा, शिरूर आणि बीड जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. या संपूर्ण बीड जिल्ह्यासाठी या दोन ॲम्ब्युलन्स या ठिकाणी लोकार्पित करीत असून त्याचा स्वीकार आजपासून बीड जिल्हा करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता कुठल्याही रुग्णाला 35,000, 50,000, 60,000 असं बिलकुल भाडं द्यावं लागणार नाही. फक्त ड्रायव्हर, त्याचं डिझेल आणि जी सुविधा आपण देतो तेवढ्या पुरतेच पैसे लागतील. ग्रामीण रुग्णालय आष्टी आणि ग्रामीण रुग्णालय पाटोदा यांच्याकडं या बाबतीमधली चौकशी ही करावी अशा प्रकारची.